नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये गव्हाच्या पिठाची खुसखुशीत शंकरपाळी कशी बनवायची. तुपाचे मोहन न वापरता आज आपण इथे खुसखुशीत शंकरपाळी तयार करणार आहोत. तर कशी बनवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका परातीमध्ये 4 वाटी गव्हाचे पीठ घ्यायचं आहे. इथे मी या वाटीने मोजून 4 वाटी गव्हाचे पीठ हे घेतलेलं आहे. आता हे गव्हाचे पीठ आपण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये घेतलेलं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर मीठ आणि थोडंसं वेलची पावडर यामध्ये घालून घ्यायची आहे आणि एका चमच्याने इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर ज्या वाटीने आपण गव्हाचे पीठ मोजून घेतलेलं आहे 4 वाटी, त्याच वाटीने 1 वाटी कडकडीत गरम तेलाचे मोहन आपण यामध्ये घालणार आहे. इथे मी 1 वाटी तेलाचे मोहन मोजून यामध्ये घातलेलं आहे. यानंतर इथे आपल्याला हे चमच्याने पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला इथे आपण हे चमच्याने मिक्स करून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता हे थोडंसं चमच्याने मिक्स करून घेतल्यानंतर इथे आपल्याला हे हाताच्या साहाय्याने चांगले मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे जे मोहन आहे ते गव्हाच्या पिठाला छान असे चोळून घ्यायचं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर गव्हाच्या पिठाला या पद्धतीची मूठ तयार होत आहे. याचा अर्थ इथे हे मोहन छान असं बसलेलं आहे. त्यानंतर इथे आपण हे पीठ एका साईडला ठेवून दिलेलं आहे. एका भांड्यामध्ये आपल्याला 2 वाटी साखर घ्यायची आहे. लक्षात ठेवा, ज्या वाटीने आपण गव्हाचे पीठ मोजून घेतलेलं आहे त्याच वाटीने 2 वाटी साखर इथे आपल्याला यामध्ये घालायची आहे. त्यानंतर त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी इथे आपल्याला यामध्ये मोजून घालायचं आहे. लक्षात ठेवा, इथे आपल्याला जास्त पाणी या साखरमध्ये घालायचे नाही, कारण साखरेचे पाणी सुद्धा याला सुटते. आता आपल्याला ही साखर या पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळवून घ्यायची आहे.
आता ही जी साखर आहे ती पूर्णपणे या पाण्यामध्ये विरघळलेली आहे. गॅसचा फ्लेम इथे आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि हे साखरेचं पाणी कोमट झाल्यानंतर आपल्याला या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, एकदम गरम कडकडीत पाणी आपल्याला या पिठामध्ये घालायचं नाही. थोडंसं कोमट झाल्यानंतर आपण हे पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला इथे आपल्याला एकदम जास्त संपूर्ण साखरेचं पाणी यामध्ये ओतायचे नाही. हळूहळू करत आपल्याला हे पाणी यामध्ये ओतत जायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे आपल्याला हे साखरेचे पाणी या पिठामध्ये मिक्स करताना हे या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला हे शंकरपाळीचे पीठ मळून घ्यायचे नाही, फक्त या पद्धतीने हे मिक्स करत राहायचं आहे आणि गरजेनुसार साखरेचे पाणी घालत इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता इथे मी संपूर्ण साखरेचे पाणी घालून हे थोडंसं इथे आपल्याला पातळ असं मळून घ्यायचं आहे, कारण हे भिजल्यानंतर पीठ घट्ट होतं. आता यावरती आपल्याला झाकण किंवा बाऊल ठेवून एक 15 ते 20 मिनिटांसाठी हे पीठ छान असं भिजवत ठेवायचं आहे. तर तुम्हाला पाहूनच कळत असेल, आपण हे पीठ भिजवताना थोडंसं पातळ होतं आणि भिजल्यानंतर हे घट्ट असं तयार झालेलं आहे. आता यामधील एक गोळा इथे आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता आपण याच्या शंकरपाळ्या तयार करून घेणार आहोत. आता इथे आपण ही शंकरपाळी लाटत असताना पिठाचा वापर करायचा नाही. गरज वाटली तर तेल लावून इथे आपण ही शंकरपाळी लाटून घेणार आहोत. आता लाटत असताना इथे आपल्याला अगदी खूप पातळही नाही किंवा खूप जाडही नाही या पद्धतीने हे लाटून घ्यायचं आहे. आता आपण हे लाटून घेतल्यानंतर याच्या कडा ज्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत आणि इथे आपण ही शंकरपाळी चौकोनी आकारामध्ये कापून घेणार आहोत. तुम्ही ते तुम्हाला हव्या त्या आकाराच्या शंकरपाळ्या इथे कापून घेऊ शकता.
तर इथे आपण ह्या संपूर्ण शंकरपाळी इथे कट करून घेतलेल्या आहेत. एका साईडला इथे आपण कढईमध्ये तेल छान गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. सुरुवातीला एक शंकरपाळी इथे आपल्याला तेलामध्ये सोडून पाहायची आहे. जर शंकरपाळीला बुडबुडे येत असतील तर इथे आपल्याला शंकरपाळ्या या तेलामध्ये सोडायच्या आहेत. एकाच वेळी खूप जास्त शंकरपाळी इथे आपल्याला तेलामध्ये सोडायच्या नाहीत. आता सुरुवातीला इथे आपल्याला गॅसचा फ्लेम फुल ठेवायचा आहे आणि एक 2 ते 3 मिनिटांनंतर गॅसचा फ्लेम कमी करायचा आहे आणि मंद आचेवरती इथे आपण ही शंकरपाळी छान अशी तळून घेणार आहोत. जोपर्यंत याला सोनेरी कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला ही शंकरपाळी छान अशी तेलामध्ये तळून घ्यायची आहे. तर पाहू शकता तुम्ही इथे या शंकरपाळीचा कलर हा चेंज झालेला आहे. आता इथे आपण या शंकरपाळ्या तेलामधून काढून घेणार आहोत. या कलरवरती जर आपण शंकरपाळी तेलामधून काढून घेतली तर आणखीन ती थोड्या वेळाने याचा कलर हा चेंज होतो. तर तुम्हीसुद्धा ही शंकरपाळी नक्की ट्राय करून पहा आणि आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. Thank you.